नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपण विविध राजकीय विषयावर नियमितपणे चर्चा करत असतो, कारण आता लोकसभा निवडणुकीची धामधूम आपल्या पश्चिम महाराष्ट्रात अंतिम टप्प्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारसंघाचं मतदान हे सात मे रोजी होणार असल्यामुळं प्रचार आता शिगेला पोचलेला आहे आणि दोन्ही बाजूनं आरोप प्रत्यारोपांचा ज्या काय धुरळा उडालेला आहे तो पाहता हा ही निवडणूक अतिशय चुरशीच्या टप्प्यावर पोहोचल्याचं आपल्याला दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातला किंवा पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेला एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे सांगली. ज्या सांगली मतदारसंघात काँग्रेसचा बालेकिल्ला होता त्याच सांगलीमध्ये काँग्रेसला तिकीट मिळवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत झुंजावं लागलं आणि एवढी झुंज देऊनही त्या पक्षाला तिकीट मिळना मिळालं मिळालं नाही. त्यामुळं विशाल पाटील यांना अपक्ष म्हणून मैदानात उतरावं लागलं. खरं तर वसंतदादांच्या घराण्यात गेल्या पन्नास वर्षात तब्बल सोळा वेळा खासदार झाले, म्हणजे एकोणीस वेळा झालेल्या निवडणुकीत सोळा वेळा या घराण्यात खासदारकी राहिली. पण आता मात्र या घराण्याला तिकीट मिळवण्यासाठी जी काय धडपड करावी लागली आणि शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट मिळालं नाही, ते का मिळालं नाही याची चर्चा गेले महिनाभर सुरू आहे. याचं नेमकं खलनायक कोण आहे, तिकीट मिळू का दिलं नाही, जिल्ह्यावर वर्चस्व आपलंच असावं, इतर कोणाचं वर्चस्व असू नये यासाठी कुणी प्रयत्न केले, मग ते सांगली जिल्ह्यातले होते, राज्यातले नेते नेते होते की अन्य कुठले, हा मुद्दा आता गेले महिनाभर भरपूर चर्चेला आला आहे आणि सगळा रोख हा माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर गेलेला आहे. याशिवाय आणखी काही जण आहेत की त्यांनी तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केले, पण शेवटपर्यंत हे गुलदस्त्यात राहिलं की यामध्ये नेमकं आघाडीवर होतं कोण. ज्या सांगली जिल्ह्यात एक दोन ग्रामपंचायत सुद्धा ताब्यात नाहीत अशा सांगली जिल्ह्यात तिकिटासाठी शिवसेनेनं आग्रह धरला आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतः येऊन सांगलीत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. म्हणजे ताकद नसताना सुद्धा एवढा आग्रह, एवढा अट्टाहास कशासाठी, हे राजकीय गुपित मला वाटतंय पुढच्या महिन्यात निश्चितपणे बाहेर येईल. आता मात्र थेट लढत आहे ती खासदार संजय पाटील आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यातच. चंद्रहार पाटील हे तिसरे उमेदवार असले तरी लढत मात्र दुरंगी होण्याचीच दाट शक्यता आहे, कारण या भागात शिवसेनेची तशी ताकद कमी आहे. आज महाविकास आघाडीचे नेते शिवसेनेच्या प्रचारात उतरलेले आहेत, पण या नेत्यांचं मन एकीकडे आहे आणि त्यांचं कार्यकर्ते जे आहेत ते दुसरीकडे आहेत. फक्त दाखवण्यासाठी प्रचार एकीकडे सुरू आहे, प्रत्यक्ष प्रचार मात्र दुसरीकडे सुरू आहे. मात्र विलासराव जगताप, अजित घोरपडे यांच्यासारख्या नेत्यांनी थेट विशाल पाटील यांच्या प्रचारात उडी मारलेली आहे. याशिवाय अनेक नेते आहेत, ते उघड नसले तरी मात्र काम विशाल पाटील यांचंच करतायत, कारण खासदार संजय पाटील यांच्यावर अनेक नेते नाराज आहेत. ही नाराजी वेगळ्या पद्धतीनं दाखवण्यासाठी विशाल पाटील यांना ताकद दिली जात आहे. मुळात या दुरंगी लढतीत विशाल पाटील आणि संजय पाटील यांच्यासोबत जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत यातल्या बहुतांशी नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या ओटात एक आणि पोटात एक निश्चितपणे आहे. त्यामुळंच विशाल पाटील यांना ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत आहे तो पाहता कुठेतरी असंतोष वेगवेगळ्या माध्यमातून बाहेर पडताना दिसताना आपल्याला दिसते. खरं तर वसंतदादा घराण्यावर राग काढण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत विशाल पाटील यांना उमेदवारी मिळू दिली नाही. ती कोण मिळू दिली नाही, का मिळू दिली नाही याची चर्चा झालेली आहे. पण आता महाविकास आघाडीची जी काही ताकद आहे ही ताकद या जिल्ह्यात दिसणार आहे. ती किती आहे हे दिसणार आहे आणि नाही हे पण दिसणार आहे. कारण गेल्या महिनाभरात जी सांगली जिल्ह्यात चर्चा आहे की विशाल पाटील यांना उमेदवारी दिली असती तर ते अतिशय टक्कर, अतिशय चांगली टक्कर संजय पाटील यांना दिले देऊ शकले असते. पण त्यांची उमेदवारी कापून त्यांचं पंख कापण्याचं काम महाविकास आघाडीतल्या काही नेत्यांनी केलेलं आहे. तरीही अपक्ष उभा राहून आज ज्या पद्धतीने विशाल पाटील यांचा प्रचार सुरू आहे तो संजय पाटील यांना निश्चितच आव्हानात्मक ठरणार आहे. आता अंतिम टप्प्यात प्रचार सुरू आहे, यामुळं एक रंगत या निवडणुकीत आलेली आहे. संपूर्ण सांगली जिल्हा आता एका वेगळ्या टप्प्यावर प्रचारात उतरलेला आहे. दोन्ही बाजूने प्रचाराचं रणशिंग फुंकलेलं आहे. त्यामुळे आता पाटील दोन आहेत, तीन आहेत, अगदी चंद्रहार पाटील सुद्धा पाटीलच आहेत. त्यामुळे तीन पाटलांच्या ही झुंज आहे. कुणीतरी एकच पाटील निश्चितपणे खासदार होणार आहे. त्यामुळे नेमका खासदारकीचा मान कुठल्या पाटलांना मिळणार, वसंतदादा घराण्याला मिळणार की पुन्हा संजय पाटील हॅट्रिक करणार, हे येत्या आठवड्याभरानंतर मतदान झाल्यावर लक्षात येणार आहे. पण तोपर्यंत ज्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यातल्या वसंतदादा घराण्याला डावलण्याचा जो प्रयत्न झाला तो मात्र बराच चर्चेत राहिला. कारण काँग्रेसकडं खमका नेता नसल्यामुळेच हे तिकीट मिळू शकलं नाही. कारण खमका नेता असता तर ताकदीच्या जोरावर निवडणुकीत जी ताकद असते की निवडून यायची क्षमता, त्या क्षमतेच्या जोरावर हे तिकीट मिळवलं असतं. पण इथं क्षमतेपेक्षा आपली पोळी कशी भाजली जाईल, आपलं नेतृत्व कसं उजळलं जाईल हे अनेकांनी पाहिलं. त्यामुळे काँग्रेसची ताकद असून सुद्धा विशाल पाटील यांना तिकीट मिळू शकलं नाही. याचा निश्चितच या निवडणुकीत परिणाम आपल्याला दिसणार आहे. पण तो नक्की कसा दिसेल की ज्या पद्धतीनं वसंतदादा घराण्यावर अन्याय झाला म्हणून जर मतदार तुटून पडले आणि विशाल पाटील यांना मतदान केलं तर विशाल पाटील यांची लॉटरी लागू शकते. पण त्यांच्यावर अनेक मर्यादा आहेत, कारण विद्यमान खासदार हे दहा वर्षे खासदार आहेत, पाणीदार खासदार म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांनी कामं केलेली आहेत, त्यांच्याविषयी जरूर नाराजी आहे. पण मोदींचा जो काय करिश्मा आहे तो सांगली जिल्ह्यातही आहे, कारण जसं देशात आहे तसं सांगली जिल्ह्यातही आहे. मोदींचा करिश्मा, नेत्यांची फौज, त्यांनी केलेली कामं, आणलेला निधी या सर्व पार्श्वभूमीवर त्यांची उमेदवारी तगडीच आहे. यामुळे दोन तगड्या पाटलांच्यात सांगलीची ही झुंज आहे. ही झुंज कोण जिंकणार, जनता नेमकं कुणाला न्याय देणार, अन्यायाला साथ देणार की न्याय देणार, हे सगळं आपल्याला पाहावं लागेल. त्यासाठी सात मे पर्यंत आपल्याला वाट बघावं लागेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड देखील करा.